आज नागपूरच्या राजभवनात देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांचा शपथविधीचा सोहळा पार पडलाय. या नव्या सरकारमध्ये जातीय समतोल राखल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
आज देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये सर्वाधिक भाजपच्या 16 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्र्यांनी, तर शिवसेना 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्री आणि राष्ट्रवादीच्या 8 कॅबिनेट आणि एका राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. मात्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात जातीय सलोखा पाहायला मिळाला. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात ओबीसी समाजाला मोठ्या प्रमाणात संधी देण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
नाही, आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे. त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत, काही तरुण आहेत, महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे, विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे. ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, SC समाज असेल, विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सर्वसमावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आले.
यामध्ये ओबीसी मधल्या 16 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मराठा समाजातल्या 15 आमदारांनी शपथ घेतली. ओपन अर्थात खुल्या प्रवर्गातल्या 3, SC 2, ST 2 तर मुस्लिम समाजातल्या एका नेत्याला मंत्रिमंडळात प्रतिनिधित्वाची संधी देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये सर्वाधिक ओबीसी समाजाच्या 12 आमदारांनी कॅबिनेट तर 4 आमदारांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली. चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, गणेश नाईक, संजय राठोड, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्ता भरणे, अदिती तटकरे, जयकुमार गोरे, आकाश फुंडकर यांनी कॅबिनेट तर माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, पंकज भोयर आणि इंद्रनील नाईक यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. ओबीसी समाजासोबतच मराठा समाजाच्या 13 आमदारांनी कॅबिनेट तर 2 आमदारांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, दादा भुसे, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, मकरंद पाटील, नितेश राणे, बाबासाहेब पाटील आणि प्रकाश आबिटकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. तर मेघना बोर्डीकर आणि योगेश कदम यांनी राज्यमंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मराठा आणि ओबीसी समाजाला दिलेल्या प्रतिनिधित्वासोबतच SC, ST open आणि मुस्लिम समाजाला सुद्धा स्थान देण्यात आलं. SC समाजामधून संजय सावकारे, संजय शिरसाट यांना तर ST समाजातून अशोक उईके, नरहरी झिरवाळ यांना सुद्धा संधी देण्यात आली.
त्यांच्यासोबतच मंगल प्रभात लोढा, उदय सामंत आणि जयकुमार रावल यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळाले. तर हसन मुश्रीफ यांच्या रूपानं मुस्लिम समाजाला देखील संधी मिळाली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये maharashtra त मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर संघर्ष पाहायला मिळाला होता. त्यानंतर आता फडणवीसांच्या सरकारमध्ये हा जातीय समतोल ठेवण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, नागपूर.
Zee 24 Taas.